शिवाजीराव आढळराव पाटलांचा शिंदेंच्या शिवसेनेला त्यांनी रामराम केल्याचं कळतंय. आज aadhalrao patil हे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. शिरूरमधून घड्याळ चिन्हावरती ते निवडणूक लढणार असल्याचं कळतंय. तर आता शिरूरमध्ये amol kolhe विरुद्ध शिवाजीराव aadhalrao patil ही लढत निश्चित असल्याचं कळतंय. तर याबाबत अधिक आपण माहिती जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, शिवाजीराव आढळराव पाटलांनी शिंदेंच्या शिवसेनेला रामराम केल्याचं कळतंय आणि राष्ट्रवादीची साथ दिल्याचं कळतंय.
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता लोकसभेचं बिगुल वाजले आणि लोकसभेमध्ये शिरूर लोकसभेची जागा ही महायुतीतून कोण लढणार याच्यावरती खरं तर प्रश्नचिन्ह होतं.
जी
नक्की याच्यात उमेदवार कोण असणार हे बोललं जात होतं आणि त्यातच आता महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या शिवसेनेतील शिवाजी aadhalrao patil हे आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत.
जी
शिवाजी aadhalrao patil राष्ट्रवादीत आल्यानंतरून त्यांना शिरूर लोकसभेची सीट मिळू शकते, ते तिथून लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज शिवसेनेतून त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होतोय. तो प्रवेश मुंबईमधील राष्ट्रवादी कार्यालयामध्ये होणार आहे. अजित पवारांच्या हस्ते हा प्रवेश होणार आहे. दिलीप वळसे पाटील असतील, त्यानंतरून स्थानिक जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे, ते आमदार त्या प्रवेशाच्या वेळी उपस्थित असणार आहेत.
हम्म जी
मोठ्या दिमाखात हा प्रवेश न होता साध्या पद्धतीने हा प्रवेश होणार आहे.
जी
त्याच वेळेस तिथे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
हम्म
ह्या बैठकीमध्ये आजचा उमेदवाराचा जो निर्णय आहे तोही डिक्लेअर करण्याची शक्यता आहे.
हम्म
त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर शिरूर लोकसभेमध्ये amol kolhe विरुद्ध आढळराव ही दोन हजार एकोणीस मध्ये जी लढत झाली होती तशीच लढत आता ही होताना पाहायला मिळेल आणि यामध्ये कोण सरळ सोडळ ठरतंय ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी
मात्र गेल्या काही वर्षांमधला जर इतिहास पाहिला तर आढळरावांचं राष्ट्रवादी बरोबर कधी जमलेलं नाहीये, कारण त्यांचा इतक्या वर्षाचा संघर्ष आहे आणि तो संघर्ष आता राष्ट्रवादीतीलच कार्यकर्त्यांबरोबर होतोय की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आढळरावांना जुळवून घेत आहेत, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म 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 हम्म
गार्गी.
जी तुषार, याकडे लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.